श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने करण्यात येत असलेल्या शारपड जमीन सुधारणा प्रकल्पामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन आले आहे श्री जमीन क्षारपड मुक्तीचे इतके मोठे काम देशपातळीवर प्रथमच झाले आहे शारपड मुक्तीचे काम पाहून आनंद आणि समाधान वाटले माणसाला सकस अन्नाची गरज असून देशी वाण बीज बँकेच्या माध्यमातून सेंद्रिय शेतीला प्राधान्य देण्याचे काम सुरू आहे या कामासाठी शासन योजनेसंदर्भात आपण सर्वतोपरी मदत करण्यास पुढाकार घेऊ अशी ग्वाही बेळगाव नेडसोसी सिद्ध संस्थान मठाचे श्री जगदगुरु दूरदुंडेश्वर यांनी दिली श्री दत्त कारखाना कार्यस्थळ शेडशाळे आणि देशी वाण बीच बँक आणि कवटेगुलंद येथील क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्पास भेटीप्रसंगी ते बोलत होते का दत्त कारखाना कार्यस्थळावर उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी श्री जगद्गुरू दूरदुंडेश्वर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले तसेच गणपतराव पाटील यांनी कारखान्याच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या ऊस विकास योजना उत्पादन वाढीचे तंत्रज्ञान एकशे पन्नास टन ऊस उत्पादन घेण्याचा श्री दत्त पॅटर्न सुपर केन नर्सरी जीवामृत स्लरी केंद्रीय कर्मवाढीचे प्रयत्न याबद्दल विस्तृत माहिती दिली मुख्य शेती अधिकारी श्री शैल हेगन्ना यांनी चोवीस गावांमध्ये आठ हजार पाचशे एकरावरती क्षारपण मुक्तीचे काम झाले असून साडेतीन हजार एकरामध्ये अंतर्गत सच्चिद्रण निचरा प्रणालीचे काम पूर्ण झाल्याचे सांगितले तसेच या कामाची संपूर्ण माहिती प्रोजेक्टद्वारे दिली यानंतर श्री जगदगुरु दूरदुंडेश्वर यांनी शेडशाळेतील एकशे पन्नास महिलांच्या वतीने करण्यात येत असलेल्या स्वर्गीय सारे पाटील देशी वान बीज भेट देऊन महिला सक्षमीकरणासाठी शासनाच्या विविध रोजगारपूर्वक योजना असून त्यासाठी महिलांनी पुढाकार घेतल्यास आपण मदत करू असे आश्वासन त्यांनी दिले येळी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील दत्त भांडारचे चेअरमन दामोदर सुतार महेंद्र बागे शरद काळे कीर्तिवर्धन सुदर्शन तकडे नेडसोसी मठाचे सीईओ श्रीधर पाटील संतोष पाटील ऊसपुरवठा अधिकारी अमर चौगले अशोक केरीपाळे रावसाहेब पाटील सुधीर पाटील मनोज केटकाळे मोहन पाटील जगन्नाथ कदम उदय पाटील यांच्यासह शेतकरी बीज बँकेच्या शमशद बी पठाण आणि इतर महिला उपस्थित होत्या आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या